नमस्कार. भाजपमध्ये होते निष्ठावंतांची घुसमट. पदाधिकारी व कार्यकर्त्यांना भाजपने दाखवली केराची टोपली. भाजपच्या निष्ठावंतांना टाकले अडगळीत. मूळ कार्यकर्त्यांमध्ये वाढला आयाराम विरोधात संताप. भाजपात आयारामांना अच्छे दिन. भारतीय जनता पक्षात अलीकडच्या काळात आयारामांची संख्या खूप वाढली आहे. जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा भाजपचा झेंडा खांद्यावर घेऊन पोलिसांच्या लाठ्या काठ्या खाणारे निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्ते बाजूलाच पडले आहेत. एका कोपऱ्यात बसून उपऱ्यांची संख्या मोजण्याची वेळ त्यांच्यावर येऊन ठेपली आहे. यातच नांदेड जिल्ह्यात भाजपच्या निष्ठावंतांची प्रचंड घुसमट होत असल्याचं चित्र समोर आले आहे. काही महिन्यांपूर्वी नांदेड जिल्हा उत्तरच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेल्या सुधाकर भोयर यांना पदावरून काढून टाकत राष्ट्रवादी काँग्रेसमधून पक्षात आलेल्या किशोर देशमुख यांना जिल्हाध्यक्षपद देण्यात आले, तर काही महिन्यांपूर्वी इतर पक्षातून आलेले संतुकराव हंबर्डे यांना भाजपने जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिल्याने भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी पोस्टर लावणे, सतरंजा उचलणे हीच कामे करायची का? पक्षात उपऱ्यांना पद दिल्यास निष्ठावंतांनी पक्ष सोडून जायचं का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.